ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. अर्जुनाचं संक्षिप्तपणे आपले म्हणणे मांडणे भाग तिसरा. ओव्या आहेत 39 ते 44 आणि गीतेचा श्लोक आहे 5वा. पूजार्ह गुरु व द्रोण यांच्यावर बाण कसे मारावेत असे मागच्या श्लोकातील शंका अर्जुनाने इथेही मांडलेली आहे. ज्ञानदेवांच्या अर्जुनाने द्रोणाचार्यांची महती गायलेली आहे.
श्लोक 5वा. गुरून हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुं भैक्षमपीह लोके हत्वार्थ कामास्तु गुरूनिहैव भुंजीय भोगान रुधिर प्रदिग्धान.
महान योग्यतेच्या अशा गुरुजनांना न मारता या लोकी भिक्षावृत्तीचे सेवन देखील करणे श्रेयस्कर आहे. गुरुजनांचा वध केला तर त्यांच्या रक्ताने माखलेले विषयोपभोग भोगता येतील, पण ते लिप्त भोग कसे सेवन करावेत?
देवा, समुद्र गंभीर ऐकिजे, वरी तोही आहाच देखिजे, परिक्षोभू मनी नेणीजे द्रोणाची.
देवा, समुद्र गंभीर आहे असा ऐकतो, तथापि तोही तसा वरवरच आहे असे दिसते, परंतु या द्रोणाचार्यांच्या मनाला क्षोभ कसा तो ठाऊकच नाही.
हे अपार जे गगन, वर तयाही होईल मान, परी अगाध भले गहन हृदय याचे.
हे आकाश अमर्याद आहे खरे, पण कदाचित त्याचेही मोजमाप होईल, पण यांचे हृदय अत्यंत गहन व अगाध आहे, त्याचा ठाव लागावायचा नाही.
वरी अमृत ही विटे, की काळवशे वज्र फुटे, परी मनोधर्मू न लोटे विकरवी लाहा.
एक वेळ अमृतही विटेल किंवा कालवशात वज्र भंगेल, पण यांच्या मनात विकार उत्पन्न करण्याचा कसाही प्रयत्न जरी केला तरी यांचे मन आपला धर्म सोडणार नाही.
स्नेहा लागी माये, मणिपे ते किरू होये, पण कृपा ते मूर्त आहे द्रोणी.
ममता आईनेच करावी असं म्हणतात ते खरं आहे, परंतु या द्रोणाचार्यांच्या ठिकाणी ममता ही तर मूर्तिमंत आहे.
हा कारुण्याची आदी सकळ गुणांचा निधी, विद्या सिंधू निरवधी अर्जुन म्हणे.
अर्जुन म्हणाला, हे दयेचे माहेरघर, सर्व गुणांचे भांडार, विद्येचा अनंत सागर आहेत.
हा येणे माने महंतू, वरी आम्हा लागी कृपावंतू, आता सांगपा येथ घातू चिंतू येईल.
इतके हे मोठे आहेत, शिवाय आमच्यावर यांची विशेष कृपा आहे. अशा स्थितीत यांच्या घाताची कल्पना तरी मनात आणता येईल का, सांग बरं.
गीतेत अर्जुन भीष्म व गुरुद्रोण यांचा वध करणे कसे चुकीचे आहे ते श्रीकृष्णांना पटवून देत आहे. गुरुजनांचा वध करणं योग्य होणार नाही, त्यांच्या रक्ताने माखलेले भोग भोगण्यात आपल्याला स्वारस्य नाही असं तो सांगतो. तेथे गुरुना अर्थकामान हे आणखी एक विशेषण लावलेले आहे. अर्थकामान म्हणजे अर्थाला ओशाळलेले. गीता सांगून झाल्यावर युद्धाला सुरुवात करण्यापूर्वी युधिष्ठिर आपल्या गुरुजनांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी रणांगणावर आपले कवच काढून त्यांना नमस्कार करण्यास गेला असता त्या सर्वांनी आपण दुर्योधनाच्या बाजूने का लढत आहोत त्याचं कारण सांगितलं होतं. अर्थस्य पुरुषो दासो दासस्त्वर्थो न कस्यचित इति सत्यम महाराज बद्धोस्म्यर्थेन कौरवैः. मनुष्य अर्थाचा गुलाम आहे, अर्थ कोणाचा गुलाम नाही. असा खरा प्रकार असल्यामुळे महाराज युधिष्ठिर कौरवांनी मला अर्थानं बांधून टाकलेलं आहे. द्रोण, कृप वगैरे गुरुजन हे दुर्योधनाच्या अन्नाला ओशाळलेले असल्यामुळे ते त्याच्या बाजूने लढत आहेत ही गोष्ट ठीक आहे. पण भीष्म काही दुर्योधनाचे ओशाळले नाहीत. भीष्म आपले महान चारित्र्याने वंदनीयच आहेत. फक्त त्यांनी प्रतिज्ञेप्रमाणे त्यांची निष्ठा हस्तिनापूरच्या राज्याशी समर्पित केलेली होती. भीष्म व द्रोण यांनी वेळोवेळी दुर्योधनाला पांडवांशी सलोखा करण्याचा सल्लाही दिलेला आहे. ज्ञानदेवांचे अर्जुन भीष्म व द्रोणांचे महात्म्य सांगतो. त्यांचे आपल्यावर कसे उपकार झाले आहेत ते स्पष्ट करतो. द्रोणांचे अंतःकरण कसं आहे तर समुद्रासारखं गंभीर, त्यांना क्षोभ कसा तो ठाऊकच नाही. गगनाचे मोजमाप करता येईल पण द्रोणांच्या मनात विकार उत्पन्न करता येणार नाही. ज्ञानदेवांनी ही गोष्ट दृष्टांताने स्पष्ट केलेली आहे. एक वेळ अमृत नसेल किंवा इंद्राचे शक्तिशाली हत्यार जे वज्र तेही तुटेल, पण द्रोणांच्या मनात विकार उत्पन्न होणार नाही. सर्व प्रेमात श्रेष्ठ असं आईचं प्रेम ते सुद्धा द्रोणांच्या प्रेमापुढे फिके पडेल. द्रोण म्हणजे कारुण्याचे माहेरघर, गुणांचं भांडार आणि विद्येचे सागर आहेत. अर्जुन म्हणतो की वरी आम्हा लागी कृपावंतू, आपल्यावर त्यांची तरी विशेष कृपा आहे याची त्याला जाणीव आहे. अर्जुन तर त्यांचा लाडका शिष्य होता. अशा द्रोणांवर बाण चालवणं योग्य होईल का? पुढे अर्जुन द्रोणांशी युद्ध करणे कसे अयोग्य आहे ते सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.